आपण आज मंडळींना बनवणार आहोत ते चिलापी फिश फ्राय. तर इथे ही चिलापी मी घेतलेली आहे, तर स्वच्छ दोन तीन पाण्याने धुवून काढले मैत्रिणींनो. तर आज आपण मस्तपैकी चिलापी फिश फ्रायचा बेत बनवणार आहोत. तर आधी या फिशवरती मी आलं लसूणची पेस्ट केलेली आहे मैत्रिणी, ती सगळी पेस्ट अशी चोळून घेणार आहे थोडी थोडी. त्यानंतर आपल्याला जे काही मसाले लागतात ते ना ते मसाले टाकून घ्यायचे मैत्रिणी. तर आता हे नंतरून मी खालून वरून सगळं व्यवस्थित चोळून घेणार आहे हे आल्याची आणि लसणाची पेस्ट. त्यानंतर थोडीशी जिरपूड आहे, तर ही जिरपूड आपण टाकून घेऊ याच्यावरती मैत्रिणी. तर हे बघा अशी मस्तपैकी थोडीशी जिरपूड टाकून घेते. आणि जे काय आपले मसाले आहेत ना घरचेचे, मिरची पावडर आहे थोडीशी, हे बघा अशी मिरची पावडर मी थोडीशी टाकून घेणार आहे मैत्रिणी. त्यानंतर आहे आपली धना पावडर, तर हा देखील अर्धा चमचा मी धना पावडर टाकून घेते. आणि त्यानंतर कांदा लसूण मसाला, तर हे बघा आपण थोडासा कांदा लसूण मसाला पण टाकून घेतलाय. आणि त्यानंतर आपला थोडासा गरम मसाला आहे, हा गरम मसाला पण मी याच्यामध्ये टाकून घेते मैत्रिणी. तर मस्तपैकी एवढे मी मसाले टाकून घेतलेत. आणि त्यानंतर चवीनुसार मीठ टाकून घेऊ आपण थोडंसं. तर एवढं मीठ मैत्रिणी बास होणार आहे. तर हे सगळं मसाल्याचं कोटिंग आहे ना, हे सगळं खालून वरून एकत्र मिक्स झालं पाहिजे. तर मी आता व्यवस्थित असं हातानेच चोळून घेणार आहे. तर जे काही काप घातलेले आहेत ना हे असे आपल्या ह्या फिशला, हे बघा यामध्ये सगळं हे कोटिंग व्यवस्थित झालं पाहिजे, मिक्स झाला पाहिजे हा मसाला सगळा ह्या माशाला पूर्णपणे भरला गेला पाहिजे. तर असं असं चोळून घेणार आहे मैत्रिणी मसाले हे सगळे व्यवस्थित चोळून घेऊ आपण खालून वरून. आणि छानपैकी आजचा आज बेत आपला होऊन जाणार आहे. तर मैत्रिणी छान आपलं बघा दोन्ही साईडनी मिक्स करून घेतलेला मसाला आणि दोन्ही साईडनी छानपैकी आपल्या ह्या फिशला चोळून घेतलेला आहे. आणि त्यानंतर मी घेतलेला आहे इथे आता रवा, तर इथे रवा घेतलाय आणि इथे ह्या वाटीमध्ये आहे मक्याचं पीठ. तर हे दोन्ही आपण मिक्स करणार आहेत आणि छानपैकी एकत्र करून घेणार आहे. बघा थोडीशीच मी टाकणार आहे आता मिरची पावडर मैत्रिणी, कारण आपण आधी माशांना चोळलेले आहे म्हणून काही जास्त नाही टाकायची. आणि त्यानंतर थोडंसं अगदी मीठ, तर एवढंसं मीठ मी टाकून घेते. हे एकत्र आता असं हातानेच मी आता कालून घेणार आहे आणि मस्तपैकी आपले फिश तळून घेणार आहे. बघा एकदम कडक आणि कुरकुरीत असे आता आपले फिश बनणार आहे ते एकदम छान टेस्टी. तर असं मी हे पीठ असं एकदम असं मस्तपैकी एकजीव करून घेणार आहे एकत्र कालून. आणि या पिठामध्ये आपण एक एक फिश आता असं बुडवून खालून वरून हे कोटिंग झालं पाहिजे व्यवस्थित आणि तळून घेणार आहे. तर चला आता आपलं पीठही चांगलं एकत्र करून झालेलं आहे आपलं मक्याचं पीठ आणि रवा, त्यामध्ये थोडंसं मीठ आणि मिरची पावडर टाकली मैत्रिणींनो. तर आपण आता तेल पण तापायला ठेवू.
आपलं तेलही मैत्रिणींनो छानपैकी तापलेलं आहे. मी तेल तापाय ठेवलं इथे कढईमध्ये. आणि बघा एक एक फिश आता आपण ह्या जे काही मिश्रण केलेलं आहे त्यामध्ये असं एकत्र बुडवून घेणार आहे. छानपैकी कोट झालं पाहिजे याला आणि एकदम मस्तपैकी बघा असं आपण आता हा फिश तळून घेणार आहे तेलामध्ये मैत्रिणींनो. तर चला दोन मिनिटं आता तळून घेऊ. आता आपण पलटी मारून घेऊ जरा. तर बघा एक साईडने छान आपला मासा असा तळून झालेला आहे मैत्रिणींनो. तर आता आपण पलटी मारून घेतलाय. तर हे पटकन होतो मासा, काही जास्त टाइम पण लागत नाही तळायला. आपला छानपैकी आता हा मासा तळून झालेला आहे मैत्रिणींनो. तर एक ताट घेतले, ताटामध्ये मी एक पेपर ठेवलाय आणि ह्या पेपरवरती आता हा मासा काढून घेऊ, कारण जे काही एक्स्ट्राचं तेल आहे ते पेपर आपला शोषून घेणार आहे. त्यानंतर हे बघा आता दुसरा त्याच प्रकारे आधी तळला त्याच पद्धतीने हा दुसराही पण आपण फिश आता असा दोन्ही साईडने हे मिक्स करून हे मिश्रण लावून घेऊ मैत्रिणींनो. जे काही एक्स्ट्राचं आहे ते असं निथळून जातं आणि हाही फिश आपण असा तळून घेणार आहोत. तर मैत्रिणींनो असं एक एक करून आपले सगळे फिश इथे बघा मस्तपैकी तळून झालेले आहे ते. तर इकडे बघू शकताय मैत्रिणी मस्तपैकी आपले फिश तयार झाले, ते सगळे पूर्ण तळून घेतले व्यवस्थित आणि कडक एकदम कुरकुरीत झालेले आहेत. हे बघा आवाज पण येत असणार आहे कडक. आणि असे आता मी पेपरवरती ठेवले ते मैत्रिणींनो. आता हे पेपरमध्ये बघा किती तेल शोषून घेतलेलं आहे. आणि आता एका डिशमध्ये आपण हे सगळे फिश काढून घेणार आहोत ते मैत्रिणींनो. तर बघा अशी झटपट मी मस्तपैकी आज फिश बनवले आहे ते. तर अशा प्रकारे आपली चिलापी मच्छी फ्रायची डिश तयार झालेली आहे मैत्रिणींनो. वरतून थोडीशी आपण कोथिंबीर टाकून घेऊया. तर बघा किती छान एकदम कडक आणि कुरकुरीत अशी आपली डिश आजची बनलेली आहे मैत्रिणींनो. तर कशी वाटली आजची माझी रेसिपी तर सांगा मैत्रिणींनो. अशा प्रकारचे आपण फिश बनवलेले आहे ते. जर आपला व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक नक्की करा आणि आपल्या चॅनलला कोणी नवीन असेल तर सबस्क्राईब करा मैत्रिणींनो. तर बाय मैत्रिणींनो, भेटूया अशाच नवीन नवीन व्हिडिओसोबत.